नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी भारतीय जनता पक्षाचे विशेष निमंत्रित सदस्य तथा माळशिरस नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब देशमुख यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांच्या समवेत जिल्ह्यातील व माळशिरस नगरपंचायतीचे आजी माजी नगरसेवक व भाजपचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी त्यांनी श्रीरामाची विजयाची गुढी डॉक्टर आप्पासाहेब देशमुख यांच्या हातात दिली. यावेळी देशमुख परिवाराच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला.
आता हे माढा लोकसभेची निवडणूक सुरू आहे रणधुमाळी. आता ह्या निवडणुकीकडे नेमकं तुम्ही कसं पाहताय?
असं आहे की रणधुमाळी वगैरे बिलकुल नाही. ही एकतर्फी निवडणूक आहे. ही काही ग्रामपंचायतीची निवडणूक नाही ना की एक नेतृत्व विरुद्ध दुसरं नेतृत्व. ही देश पातळीवरची निवडणूक आहे आणि ह्या निवडणुकीला असं वळण लागलेलं आहे की मोदीजींच्या समोर पंतप्रधान पदाचा उमेदवारच नाही आहे. आणि त्यामुळे विरोधी पक्षाने सुद्धा ही मानसिकता केलेलीच आहे आता की हेच तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार. पण प्रत्येकाला आपल्या आपल्या काही आपली आपली जी बलस्थान आहेत ती टिकवावी लागतात. आणि त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघात सुद्धा नेते काही करू देत, सामान्य माणसाला हे माहिती आहे की जग जर क्रमांक जगामध्ये जर भारत क्रमांक एकवर न्यायचा असेल, जो अकरावरून पाचवर आला, तीसपर्यंत तीनवर येईल आणि पंधरा ऑगस्ट दोन हजार सत्तेचाळीसला देशाच्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होता होता तो क्रमांक एककडे जाईल. हे काही मोदीजी म्हणतात असं नाही, सगळे जागतिक अर्थतज्ञ म्हणतात. आज स्टार्टअपमध्ये, महिला स्टार्टअपमध्ये आपण जगामध्ये फर्स्ट आलो, पुरुष स्टार्टअपमध्ये आपण जगामध्ये दुसऱ्या नंबरवर आलो. तर हे सगळे आकडे आहेत ना. दारिद्र्य रेषेखालची जनता पंचवीस टक्के दारिद्र्य रेषेखालच्या वर आली, हे काय मोदी मोदींचे आकडे आहेत. आणि त्यामुळे सर्वसामान्य माणसाचं म्हणणं आहे की तुमचं काय चालायचं चालू दे, आमचे आपले मोदी. ज्या महिलांना सकाळी पाच ते रात्री दहा एकेका तासाचा विचार करून तिच्या गरजा काय आहेत त्याच्यावर योजना मोदीजींनी केली. पाचला उठली, टॉयलेटला जायचं तर सातच्या आधी जायचं का, तर घरात टॉयलेट नाही, तर घरात टॉयलेट दिला. त्यामुळे घाईचा विषय नाही. दिवसभरात केव्हाही जावंसं वाटलं तर सातला अंधार पडेल वाट बघायची आवश्यकता नाही. सहा वाजले नवऱ्याला चहा करायचं वाटलं चूल पेटवायला लागते, चूल पेटवायला लागते, गॅस ऑन केला की चहा झाला. ते करत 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 प्रेग्नन्सीला मातृवंदना सहा हजार, मुलगी जन्मली की एक लाख दोन हजार, अर्ध एस टीमधले तिकीट, जूनपासून मुलींना शिक्षण माफ आणि नावामध्ये आईचं नाव. या सगळ्या गोष्टीनंतर ती माझी माय माऊली काय म्हणते, कोण मोहिते कोण काय आम्हाला माहीत नाही, आम्हाला मोदी माहीत. हे सगळं आम्हाला मोदींनी दिलं. आणि उद्या कोणीतरी एक निवडून आला तर तो जाऊन तिथे काय करणार आहे? त्यामुळे ही एकतर्फी निवडणूक आहे.
आता मागच्या वेळेला ज्यावेळेस राष्ट्रवादीकडून हा गड भाजपने घेतला त्यावेळेस मोहिते पाटील सोबत होते आणि आता मोहिते पाटीलच उमेदवार आहेत, त्यामुळं नेमकी कशी तुमची रणनीती असणार आहे?
असं आहे की मला असं वाटतं की तुम्ही पत्रकार आहात, सिनियर पत्रकार आहात, त्यामुळे तुम्हालाही हे कळतं आहे की ही पूर्ण एकतर्फी आहे. कशी? अहो, गेल्या वेळेला जे विरोधी लोकसभेचे उमेदवार होते संजय मामा शिंदे, तेच आता इकडे आहेत ना. त्यांना मतं किती कमी पडली तर ऐंशी ब्याऐंशी हजार कमी पडली. म्हणजे त्या सगळ्या गठ्ठ्यासहित ते इकडे आले. म्हणजे मोहिते साहेब म्हणजे विजयसिंह दादा गेले, धैर्यशील मोहिते गेले, बाळादादा गेले, हे जसं एकापासून आहे तसं एकोणीसशे निवडणुकीला सांगोल्यात आमदार बी जे पीचा नव्हता, म्हणजे महायुतीचा नव्हता, आता आहे. एकोणीसशे लोकसभेला करमाळ्याला संजय मामा जे आहेत ते बरोबर नव्हते, ते आता अजितदादांबरोबर आहेत. एकोणीसशे निवडणुकीला माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे नव्हते, ते आता बरोबर आहेत. त्यामुळे गेल्या वेळपेक्षा खूप गोष्टी ॲडिशन झाल्या. मग मग विषय कुठे येतो? एखादे गेले पण चार चार आले, संजय मामा आले, बबनदादा आले, हां इकडे शहाजी बापू आले, दीपकराव दीपक बाबा आले. म्हणजे मला कधी कधी भीती वाटते की कमी वेळामध्ये मग एखादं नाव सुटतं. दीपक बाबा आले, दीपक बाबा कुठे होते? दीपक बाबा आले, शहाजी बापू होते पण आमदार नव्हते. संजय मामा आले, बबनदादा आले. इकडे सहापैकी पाचवा मतदारसंघ आमचा मानखटाव, जिथे जयाभाऊ आहेत. आणि जरी निंबाळकर कुटुंबियांनी मोहितेंना साथ द्यायचे ठरवले असेल, तसं करणार नाहीत ते. ते खूप हुशार राजकारणी आहेत आमचे रामराजे, त्यांना त्यांचंही भविष्य कळतं ना. आणि बरेच आहेत म्हणजे त्यांचे कोणीतरी इकडे आहे, कोणीतरी तिकडे आहे, असं करत करत सगळे महायुतीतच आहे. पण गेल्या वेळेला ते नव्हतेच ना, नव्हते.
हम्म, ओके.
आणि त्यामुळे त्यावेळेला उलट खासदार नसताना फिफ्टी फिफ्टी झाला होता, पाच एक हजाराचाच फरक पडला होता. त्यानंतर आमचे रणजितसिंह निंबाळकर हे खासदार झाले. फलटण पंढरपूर ट्रेनचा विषय असू दे, मग जे ए कटापूर असू दे, केवढे विषय मार्गी लागले. म्हणजे मग ते आता फलटणला प्लसमध्ये जातील की मायनसमध्ये जातील? क्लिअर गणित आहे की ही वन वे आहे.
माढा मतदारसंघाचा मागचा इतिहास बघितला तर प्रत्येक वेळी नवीन चेहरा आहे. तो इतिहास आता तुम्ही मोडीत काढणार.
देशाच्या आणि राज्याच्या राजकारणातली ही अनिश्चितता दोन हजार चौदाला मोदीजी पंतप्रधान झाल्यापासून संपली.
त्याच्या आधी देशा देशस्तरावरची सरकारसुद्धा कशी यायची, अटलजीला सुद्धा चोवीस पक्षाला घेऊन सरकार करतो. आता चौदाला दोनशे बहात्तरच्या ऐवजी दोनशे ब्याऐंशी, एकोणीसला दोनशे बहात्तरच्या ऐवजी तीनशे तीन, आता चोवीसला दोनशे बहात्तरच्या ऐवजी तीनशे सत्तर. बी जे पीचे ब्रँडेड तीनशे सत्तर यावेळेस असा प्रयत्न झाला. इंटेलिजन्सचा पहिला रिपोर्ट यायला सुरुवात झाली आणि त्यामुळे देशाचं आणि राज्याचं अस्थिर आणि मग नगरपालिकांचं अस्थिर राजकारण, सकाळी एक, दुपारी एक, संध्याकाळी एक, हे अस्थिर राजकारण हळूहळू देशामध्ये संपत चाललं.
आता दादा एक शेवटचा प्रश्न खरा की महा तुमची युती आहे, ह्याच्यामध्ये घटक पक्ष जे आहेत हे काम करतात.
हां, शेवटचा, हा शेवटचा. मला आज खूप काम आहे.
रामराजेंवर ठीक आहे, तुमचा अधिकार नाही, परंतु विधान परिषदेत तुमचे भाजपचे आमदार असणारे रणजितसिंह मोहिते पाटील कुठं सक्रिय नाही, मग त्यांच्या सक्रियासाठी काय होणार का, किंवा ते नाही सक्रिय झाले तर तुमचा पक्ष काय भूमिका घेणार?
असं आहे की आता मी माढा मतदारसंघामध्ये आता तिसरा प्रवास केला, तुम्हाला कळला काय? नाही कळला. मी येतो, भेटीगाठी करतो, बैठका करतो, आमच्या देशमुख साहेबांसारख्यांबरोबर बसून काय दिलं तुम्ही आम्हाला, फ्रूट सॅलड घेतो आणि त्या फ्रूट सॅलड घेता घेता खूप गोष्टी बदलल्या जातात. तसं रणजितसिंह मोहिते पाटील हे बाहेर पडले नसले किंवा बाहेर पडलेले तुम्हाला लक्षात येत नसले तरी ते भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत आणि त्यांनाही त्यांचं राजकीय भविष्य कळतं ना. तुम्हाला आम्हाला म्हणजे मी राजकीय क्षेत्रात असूनही ॲम्बिशन नाही, तुम्हाला तर बिलकुल नाही का व्हायचं आहे विधान परिषद यायचं आहे का नाही. जो राजकारणात असतो त्यांना त्याचं राजकीय भविष्य कळतं.
पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी भेट दिल्यानंतर डॉक्टर आप्पासाहेब देशमुख यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
आज आपण माळशिरसमध्ये आले आणि माळशिरसमध्ये माजी नगराध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब देशमुख यांच्या निवासस्थानी आलेलो आहे आणि या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी या ठिकाणी सदिच्छा भेट दिलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं आता हे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये माळशिरस तालुका हा एक चर्चेचा विषय बनलेला आहे आणि या ठिकाणी भेट दिलेली आहे. तर आपण प्रत्यक्ष या भेटीमध्ये नेमकी त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली याविषयी जाणून घेऊया. नमस्ते, तुमचं सर्व चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
आत्ता चंद्रकांत दादा थोड्याच वेळापूर्वी येऊन गेले, नेमकं तुमची आता ह्या बैठकीमध्ये ह्या रणनीतीविषयी काय चर्चा झाली?
चंद्रकांत दादा, सन्माननीय पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांचा आज माळशिरस तालुक्याचा दौरा होता आणि या दौऱ्याच्या निमित्ताने आमच्याकडे आज चहापाण्याच्या कार्यक्रमासाठी दादा आले होते.
माईक पुढे.
तर येत्या तीस तारखेला माननीय नरेंद्र मोदी साहेब यांची माळशिरसमध्ये सभा आहे आणि त्या सभेसाठी आपली कशी तयारी चालू आहे ही ह्याबद्दलही चर्चा झाली. त्यानंतर माढा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ प्रचार कसा चालू आहे ह्या संदर्भातही वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा झाली.
ही मोदींची सभा आणि प्रचाराची रणनीती याविषयी चर्चा झाली.
रणनीती, बरोबर बरोबर.
तर आत्ता ह्या माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये काही लोक धनगर समाजाचे तुमची भाजपनं फसवलं असं जे म्हणतात, मग नेमकं धनगर समाजाला भाजपनं काय फसवलं?
ते आता चहा पाण्याचा कार्यक्रम चालू असताना आम्ही चंद्रकांत दादाला विचारलं की धनगर समाजाला काय पाठीमागच्या काळामध्ये जे आश्वासन दिले होते त्या संदर्भात धनगर आरक्षण असेल किंवा जे आदिवासीला ती धनगर समाजाला, तर ते चंद्रकांत दादाने सांगितलं तर जे आदिवासीला आहे ती धनगर समाजाला ती तर काय चालेलच आहे, फक्त आता आरक्षणचा विषय आहे तर ती अंमलबजावणी करायची राहिली, ती या निवडणुकीनंतर लवकरच आपण तो विषय घेऊया म्हणले.
मग आता ह्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये जात असताना समाजात तुम्ही ज्यावेळेस धनगर आरक्षणाचा प्रश्न येईल त्यावेळेस तुम्ही नेमकं काय वक्तव्य करून सांगणार समाजाला?
त्या लोकांना खरी वस्तुस्थिती पटवून द्यावी लागेल. ल समाजामध्ये आता काही लोक जी अपप्रचार करत आहेत त्या लोकांना उत्तर दिलं पाहिजे. तर ज्या वेळेला समजा आता उदाहरणार्थ उत्तमराव जानकर, तर ती लोकांमध्ये जर गेले तर आता तीच प्रचार चालू आहे की भाजपने फसवलं. भाजपने तुम्हाला फसवलं का समाजाला फसवलं? तुम्ही भाजपकडे काय मागायला जात होता किंवा तुम्ही भाजपकडे कोणत्या डिमांड किंवा काय मागण्या ठेवल्या होत्या आणि त्या पुऱ्या झाल्या नाहीत म्हणून तुम्ही नंतर शरद पवारकडे गेला आणि शरद पवारकडे जाऊन तुम्ही काय तडजोड केली? तुम्ही सांगत होता की आमच्या कार्यकर्ते म्हणतील तिकडे जायचं. मग आता जी तुम्हाला पवारसाहेबांबरोबर सेटलमेंट झाली, पुण्यामध्ये काय मिळालं, फलटणमध्ये रामराजे निंबाळकराकडून काय मिळालं, तर ती त्या कार्यकर्त्यांमध्ये वाटलं पाहिजे ना. सगळे एकट्याने ठेवून घेऊन चालेल का? तर ती कार्यकर्त्यांना बी दिलं पाहिजे. अर्ध तुम्ही ठेवून घ्या, अर्ध कार्यकर्त्यांना द्या, कारण जो मिळाला तर दिलं पाहिजे. कारण कार्यकर्त्या जीवावर तुम्ही विमानात बसून गेला होता ना, तर ते कार्यकर्त्यांना दिलं पाहिजे.
आता ह्या माळशिरस तालुक्यामध्ये मोहिते पाटील आणि मोहिते पाटील विरोधक म्हणून नेहमी कोणत्याही राजकारणामध्ये लढत होती.
पुढे जरा अजून पुढे माझ्या.
हे असं असताना आता दोन्ही गट एक झाले त्याची चर्चा आहे. हे नेमकं आता तुमची जी सर्व जे मिळून तुम्ही एक परवा बैठक घेतली, खडूसला एक बैठक झाली, त्या निवडणुकीमध्ये तुम्ही त्यांच्या बरोबरीनं मताधिक्यामध्ये बरोबरीत राहसाल?
बर, हो. तुम्हाला मी सांगू का, नेते मंडळी एकत्र आलेत, जनता जिथं ज्या जागेवर आहे, मतदार ज्या जागेवर आहे त्या जागेवरती मतदार आहे. मतदार आता शुद्ध झाला आहे. सोशल मीडियावर मतदारांना घरी बसून समजतंय कोण काय करतंय. ही निवडणूक ग्रामपंचायतची नाही, नगरपालिकेची नाही, ही निवडणूक देशाची आहे आणि देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. तर ह्या निवडणुकीमध्ये आपण तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायला चाललो आणि ती होणार आहेत. पण नरेंद्र मोदीच्या समोर दुसरा काँग्रेसमधून किंवा इतर पक्षातून जर पंतप्रधान म्हणलं तर समोर कोण चेहराच नाही. त्यामुळं देशाच्या देशाची निवडणूक आहे, देशाचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे. त्यामुळे ही जनतेला माहिती आहे, धनगर समाजातल्या लोकांना माहिती आहे. त्यामुळे जरी नेते एकत्र आले असतील तरी जनता आपल्या जागेवर आहे आणि येत्या सात तारखेला ती मतपेटीतून दिसणार आहे आपल्याला.
आत्ताच आपण पाहिलं की हे डॉक्टर आप्पासाहेब देशमुख आहे, माळशिरसचे माजी नगराध्यक्ष आहेत आणि त्यांनी एक सखोल असं या ठिकाणी आपलं स्पष्टीकरण दिलेलं आहे. जरी नेते एकत्र आले तरी जनता मात्र विरोधामध्ये आहे. निश्चितपणे ह्या माळशिरस तालुक्यामध्ये दोन्ही गट एकत्र आले तर फारसा फरक पडणार नाही, कारण त्यांच्या स्वार्थासाठी ते एकत्र आले, जनता मात्र ठाम आहे. निश्चितपणे तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत, भावना आहेत, हे समाजामध्ये पोहोचू. तुम्ही आलात त्याबद्दल धन्यवाद. नमस्ते, राम राम.